नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण योजना या महत्त्वाच्या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये बऱ्याच काही योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टीने, तर तेच सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात कोणी केली आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने या योजनेची सुरुवात केली. तर यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात कधी झाली? तर दोन हजार चोवीसमध्ये झालेली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना किती रुपये दिले जाणार आहेत? तर पंधराशे रुपयाची आर्थिक मदत सरकारमार्फत देण्यात येणार आहे. ज्या महिलांचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर ही संपूर्ण माहिती आहे जी की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असणार आहे, तर लक्षात ठेवा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर महाराष्ट्र राज्याने ही योजना सुरू केलेली आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर मित्रांनो पहा, या योजनेअंतर्गत बावन्न पॉईंट चार लाख कुटुंबांना वार्षिक तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. या योजनेची सुरुवात दोन हजार चोवीसमध्ये झाली. या योजनेचा लाभ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना होणार आहे. महाराष्ट्र पिंक ई रिक्षा योजना कधी सुरू झाली? तर ही योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या गरीब नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांना रोजगाराची नवीन संधी मिळेल, त्यामुळे त्यांना कमाईचे नवीन साधन मिळणार आहे. फ्री शिलाई मशीन योजना कुठे राबवण्यात आली? तर ही योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्र राज्याने ही योजना सुरू केलेली आहे. तर पहा मित्रांनो, या योजनेअंतर्गत महिलांना मोफत शिलाई मशीन मिळणार आहे. महिलांना घरबसल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी ही योजना महाराष्ट्र सरकारमार्फत सुरू करण्यात आली. देशभरातील पन्नास हजारपेक्षा अधिक महिलांना महाराष्ट्र फ्री शिलाई मशीन योजनेअंतर्गत शिलाई मशीन देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती शंभर टक्के प्रश्न विचारले जातात आणि त्यानुसारच आपण सर्व प्रश्न बनवलेले आहेत मित्रांनो, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कुणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल.
प्रधानमंत्री धनलक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना किती लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे? तर पाच लाखापर्यंत त्यांना बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री धनलक्ष्मी योजना अंतर्गत महिलांना व्यवसायासाठी पाच लाखाचे बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. या योजनेमुळे महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. या योजनेअंतर्गत कर्जावर तीस वर्षापर्यंत झिरो टक्के व्याजदर असेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेचे वय अठरा ते पंचावन्न वर्ष दरम्यान असावे लागणार आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. मोफत पिठाची गिरणी योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर या योजनेचा उद्देश महिलांना आत्मनिर्भर बनवणे हा आहे. तर पहा, मोफत पिठाची गिरणी योजनेअंतर्गत महिलांना सरकारमार्फत मोफत पिठाची गिरणी देण्यात येणार. या योजनेमुळे महिला आत्मनिर्भर बनतील. या योजनेसाठी महिलांना शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. महिला घरबसल्या त्यांचा एक स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. या योजनेचा लाभ ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना घेता येणार आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत महिलांना किती रुपयाची आर्थिक मदत होणार आहे? तर या योजनेअंतर्गत महिलांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत होणार आहे. देशातील गर्भवती महिला व स्तनपान करणाऱ्या मातांना सरकार सहा हजार रुपयाची आर्थिक मदत या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत करणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे गर्भवती महिलांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आहे. लखपती दीदी योजनेचा लाभ कोणाला घेता येणार आहे? तर या योजनेचा लाभ बचत गटातील महिलांना होणार आहे. तर पहा, देशातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारने लखपती दीदी योजना सुरू केली आहे. या योजनेचा फायदा देशातील त्र्याऐंशी लाख बचत गटाशी जोडल्या गेलेल्या नऊ कोटी महिलांना होणार आहे. या योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंतचे बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. कोणत्या राज्य सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये तरुणांना आर्थिक मदत देण्यासाठी लाडका भाऊ योजना सुरू केली आहे? तर कोणत्या राज्य सरकारने ही योजना सुरू केली? तर महाराष्ट्र राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमाधारकांना आठ हजार रुपये, तर पदवीचे शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना दरमहा दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे? तर ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केली. या योजनेद्वारे पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये दिले जाणार आहेत.
युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एस योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर महाराष्ट्र राज्य हे ठरलेले आहे पहिले राज्य. पुढचा प्रश्न पहा, नमो शेतकरी महासन्मान योजना कोणत्या राज्याची आहे? तर ही योजना महाराष्ट्र राज्याची आहे. महिला सन्मान योजनेची सुरुवात कधी झाली? तर सतरा मार्च दोन हजार तेवीसला झालेली आहे या योजनेची सुरुवात. तर पहा, दोन हजार तेवीस चोवीस अर्थसंकल्पामध्ये महिलांना एस टीच्या सर्व प्रकारच्या बसेसच्या तिकीट दरात पन्नास टक्के सवलत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. ओडिसा राज्याच्या सरकारने दोन हजार चोवीसमध्ये महिलांसाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर सुभद्रा योजना सुरू केलेली आहे ओडिसा राज्य सरकारने. नेक्स्ट क्वेश्चन, मुलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कोणते अभियान सुरू करण्यात आले? तर सक्षम बाल अभियान सुरू करण्यात आलेले आहे मुलांवरील अत्याचार रोखण्यासाठी. महाराष्ट्रात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना कोणी जाहीर केली? तर ही योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेली आहे. तर पहा, यामध्ये राज्यातील वयोवृद्धांना तीर्थयात्रा करणं सुलभ आणि सोपं व्हावं यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या काही योजना आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत ते सर्व काही परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. दोन हजार चोवीसमध्ये बऱ्याच योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत, त्या प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणार आहेत. प्रत्येक योजनेची संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.